भास्कर जाधव यांनी मुंबईमध्ये शिवसेना भवनामध्ये गुहागरमधील मुंबई वासियांच्या मेळाव्यामध्ये बोलताना मोठे गौप्यस्फोट केले भास्कर जाधव या मेळाव्यामध्ये चांगलेच आक्रमक झाले दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये प्रचारावेळी जातीवाचक बोलल्याचा ठपका ठेवत आपल्या अटकेसाठी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि गृहमंत्री फडणवीस यांनी दबाव आणला होता असा गौप्यस्फोट त्यांनी केला ब्राह्मण समाजावर सुद्धा त्यांनी आगपाखड केली ब्राह्मण समाज पाताळ यंत्री असल्याचा आरोप करत समाजात तेढ निर्माण करणारा अनाजी पंत असं भास्कर जाधव म्हणाले सावध व्हा हा शेवटचा वार आहे मी बाजूला झालो तर तुम्हाला गिळून टाकतील असा इशारा त्यांनी कोणबी समाजाला दिला त्यांचं सारखं म्हणणं की माझ्यावर अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करा आणि ह्यांना जेलमध्ये टाका ते आज नेत्यांचे फोन सांगत नाही त्या वेळेला एकनाथ शिंदेच मुख्यमंत्री होते म्हणून सगळ्या नेत्यांचे फोन गृहमंत्री देवेंद्र फडणवीस होते वरून सगळ्यांचे फोन येत होते कोणाला ये ना त्यांना अटक करा त्यांनी सांगितलं ज्या दिवशी एवढा जरी पुरावा सापडला तर मी अटक करेन पण एवढाही पुरावा नाही हे छोटे छोटे समाज एकवटतील असं मला वाटलं तुम्हाला सांगतो हे माझ्या पाठीशी उभे राहते मराठ्यांनी जर मनावर घेतलं तर गावामध्ये नक्कीच मराठ्यांना मानणारा वर्ग आहे बामणापेक्षा मराठ्यांना मानतात म्हणतात काय हो मराठ्यां एक असला तरी भारी पडतो पाताळ यंत्री ऐकते एक असला तरी तुम्हाला माहित नाही काय करू गिरमिट लावतो आणि म्हणून हे सगळ्याच समाज एक होती, दरम्यान आपल्या भाषणाचा रोख ब्राह्मण समाजावरच होता पक्षाच्या वतीनं पत्र द्यायचं ब्राह्मण समाज म्हणून पत्र का दिलं त्यामुळे माफी मागायचा प्रश्नच येत नाही असा सवाल भास्कर जाधवांनी केला कालचा माझ्या भाषणाचा रोख हा गुहागर मधल्या बहुसंख्य ब्राह्मण समाजावरच होता जो होता तो होताच मी नाही म्हणणार नाही ब्राह्मण समाज म्हणून मला पत्र का दिलं तुम्ही पक्ष म्हणून पत्र द्यायचं मग मी पण मराठा समाजामध्ये जन्माला आलेलो आहे माझ्या समाजाचा स्वाभिमान नाहीये मराठा समाजाला काही मान सन्मान नाहीये आणि म्हणून द्वेष पसरवायचं काम हे ब्राह्मण समाजानं गुवाहागर तालुक्यातल्या समाजाच्या वतीनं पत्र देऊन केलं आणि म्हणून मी सरळ सरळ गुवाहागर तालुका ब्राह्मण समाज संघाला त्या ठिकाणी जे बोललो ते समाज म्हणूनच बोललो तर कुणाचा तरी राग कोणावर तरी काढला जातोय असं प्रत्युत्तर भाजपच्या विनय नातून दिलंय जातीच्या आधारे मतदारांना घाबरवण्याचा प्रयत्न सुरू आहे अशी टीका त्यांनी केली आहे त्यांचे फॉलोअर्स सोडून गेले त्याच्यानंतर त्याला उत्तर देण्याकरताच्या खरं ह्या सभा आहेत त्यांचे फॉलोअर्स का सोडून गेले त्यामुळे काय झालं आणि त्यांच्याबरोबर किती झाले हा विषय राहिला बाजूलाच पण त्याच्याहून विषयच तिसरीकडे न्यायचा आणि जाती जातीतली तेढ निर्माण करायची त्यामुळे एक जात घाबरून आपल्या पाठीमागे उभी राहील असा एक केविलवाना प्रयत्न यातनं दिसून येतो तर माझं नाव घेऊन भास्कर जाधव खोटं बोलतात अशी टीका आनंद दवे यांनी केली आहे भास्करराव तुम्ही या खोट बोलत आहात ब्राह्मण समाजाविषयी जर तुम्ही काही अपशब्द वापरले नसतील तर तसा एक बाईक द्या आणि मीडियाला पाठवा असंच आमचं म्हणणं होतं तुम्ही मला सांगितलं की उसऱ्या दिवशी माझ्या ड्रायव्हरच्या किंवा कर्मचाऱ्याच्या घरी काही पूजा आहे आणि मी पुण्यात येणार आहे आपण भेटू मी तुम्हाला सांगितलं होतं भेटण्याच्या गर्दीपेक्षा सुद्धा तुम्ही नुसतंच बाईक देईन दिला तरी विषय मिळेल महाराष्ट्रात सध्या जाते वेश अन्य खूप जास्त पसरला असताना पुन्हा एकदा वेगळ्या प्रकारे जाते वेश पसरण्याचं काम तुम्ही करता आहात ब्राह्मण महासंघ म्हणून याचा आम्ही तीव्र निषेध करत आहोत दरम्यान शिवसेना खासदार नरेश म्हस्के यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूया विविध जाती पातीवरनं टीका करणं एकमेकांवरती आरोप करणं हे सगळ्यांनी सोडून द्यायला पाहिजे एक मराठी म्हणून आपण सगळ्यांनी एकत्र यायला पाहिजे जेव्हा या देशामध्ये हिंदी भाषेचा जेव्हा विषय निघतो तेव्हा सगळेजण जात पात सोडून हिंदी भाषिक म्हणून ज्या पद्धतीने एकत्र येतात त्याच पद्धतीने विषय घेऊन एकमेकांवर टीका करू नये मराठी माणूस म्हणून एकत्र राहावं एवढंच मला वाटतं